Bhagur नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Ajit Pawar गट आणि भाजप यांच्या विरोधात खरं तर शिवसेना शिंदे गट अशी लढत ही बघायला मिळणार आहेत. माझ्यासोबत आता विजय आप्पा करंजकर आहेत, जे खरं तर शिवसेना शिंदे गटाचे उपनेते देखील आहेत, संपर्क प्रमुख आहेत. आप्पा, काय एकंदरीत कुठेतरी महायुतीत फूट पडली आहे, मैत्रीपूर्ण लढत आहे असं सांगितलं जात आहे, मात्र त्यांच्याकडून सांगितलं जातं की तुम्ही प्रस्ताव पाठवला नाहीत.
नाही, प्रश्न असा आहे की तुम्ही जर आता जिल्ह्यामध्ये चार नगर म्हणजे नाशिक लोकसभेमध्ये चार नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. त्र्यंबक असेल, सिन्नर असेल, इगतपुरी असेल आणि भगूर असेल. ह्या चारही नगरपालिकांमध्ये वेगवेगळ्या युत्या झालेल्या आहेत. जसं सिन्नरमध्ये जर गेले तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती झाली आहे. इगतपुरीमध्ये गेले तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची युती झाली आहे. त्र्यंबकमध्ये गेले तर त्या ठिकाणी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची युती झालेली आहे. त्या त्या तिथल्या तिथल्या लोकांच्या मानसिकतेवरती ह्या युत्या तयार झालेल्या आहेत. जर समजा भगूर नगरपालिका कार्यक्षेत्रात म्हणाल तर भगूर नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये ना भाजपकडून प्रस्ताव आला होता ना राष्ट्रवादीकडून प्रस्ताव आला होता, तर एकला चलो रे भूमिका त्यांची होती आणि त्याच्यामुळं प्रस्ताव आपल्याकडं आलेला नसल्याने निश्चितपणे या ठिकाणी युती होऊ शकली नाही. आणि जे काही हे आहे ते आता मैत्रीपूर्ण करून दाखवू.
पण काय काय आव्हान वाटतंय की दोघं पक्ष विरोधात आहे?
नाही, या अगोदरही सगळे एक बाजूला आणि शिवसेना ही एक बाजूला राहिलेली आहे. परंतु जनता जनार्दन जी आहे, जनता जनार्दनाच्या दरबारामध्ये शिवसेनेने अतिशय उत्कृष्ट काम केले. त्या कामाची पावती जनता जनार्दन आम्हाला देईल याची खात्री आम्हाला आहे.
तुम्ही मैत्रीपूर्ण लढत म्हणतायत, मात्र दुसरीकडून टीका आज करण्यात आली आहे की भगूरचा विकासाचा झाला नाही आहे, सावरकरांच्या स्मारकाचा विषय असेल, कुठेतरी मैत्रीपूर्ण लढत पण दुसरीकडे टीका देखील सुरू झाली आहे.
नाही, टीकेला टीकेने उत्तर देऊ आपण, ती वेळ नाही आहे. आता जी वेळ आहे, तुम्हाला युती नको होती, तुम्ही युती केलेली नाही. कोणी टीका जी करायची तिथं आहे ना शिवाजी चौकात, मग तिथं सभाच घ्यायची होती आणि त्या सभेतच सांगायचं होतं, तुम्ही पाडा वाचला का मी तुमची उजळणी करतो ना, मी काही असं आहे हैरा गायरा आहे का? तुम्ही पाडा तर वाचा, मग मी तुमचं काढतो सगळं. कोणी काय केलंय, कोणी काय नाही केलंय आणि शिवसेनेने काय केलंय, भगूर नगरपालिकेत आम्ही काय विकास केलाय आणि तुम्ही मतदारसंघात काय कुठं कुठं दिवे लावले ते पण काढून दाखवतो मी, ते पण आहे माझ्याकडं.
ही जी काही युती झाली आहे भाजप राष्ट्रवादीची, याचा कोणताही परिणाम होणार नाहीत आणि 21-0 या आघाडीने खरं आम्ही विजयी होऊ असा विश्वास हा व्यक्त केला जातोय. कॅमेरा निकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Bhagur, Nashik.